नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहता पुढारी न्यूज. वेळ आहे चर्चेचा dhurala उडवण्याची. आर्थिक वर्ष संपायला आलं की राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्याच खात्यांचा लेखाजोखा मांडला जातो. कोणत्या खात्यानं किती खर्च केले, कसे खर्च केले, कुठल्या खात्याचा निधी खर्चाविना पडून राहिला, या सगळ्याची आकडेवारी दरवर्षी अगदी न चुकता समोर येते. निधी शंभर टक्के खर्च झालेला नसणं हे नियमित आहे, पण यावर्षी काही खात्यांचे जे आकडे समोर आलेले आहेत ते डोळे विस्फारायला लावणारे आहेत. आर्थिक वर्ष संपायला अवघे पंधरा दिवस उरलेले असताना सरकारच्या अर्थसंकल्पातली तब्बल पस्तीस टक्के रक्कम ही खर्चच झालेली नाहीये. आणि त्यातही एक आकडेवारी बऱ्याच जणांच्या डोक्यावर आठ्या आणेल, ती म्हणजे पाणी पुरवठा खात्याची. राज्यामध्ये दुष्काळाच्या झळा असताना सुद्धा पाणी पुरवठा खात्याचा तब्बल त्रेचाळीस टक्के निधी खर्चाविना पडू नये. बेरोजगारी शिगेला पोहोचलेली असताना उद्योग खात्याचा बहात्तर टक्के निधी पडू नये. पर्यटन खात्याला सुद्धा केवळ पन्नास टक्के निधीच वापरता आलेला आहे. काय म्हणायचं काय या सगळ्याला? राज्याला प्रगतीपथावर घेऊन जायची भाषणं सगळे नेते करतायत. ajit pawar तर एक ट्रिलियनची अर्थव्यवस्था राज्याला बनवण्याचं स्वप्न बोलून दाखवलंय, पण असा निधी खर्चाविना पडून राहिला तर हे स्वप्न दिवास्वप्नच राहील. काय करायचं काय? एकीकडे राजकारण जोमात सुरू आहे, त्यात सरकारचा निधी बासनात पडू नये आणि दुष्काळ, बेरोजगारी, महागाई याच्यामुळे शोषणारी सगळी जनता ही कोमात जायची वेळ आली आहे. याची जबाबदारी कोण घेणार? हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भात चर्चेसाठी आपल्यासोबत शिंदेच्या शिवसेनेचे प्रवक्ते अरुण सावंत आहेत, भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत आहेत, काँग्रेसचे प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी या चर्चेमध्ये सहभागी झाले. मी सुरुवातीलाच अरुण सावंत यांच्याकडे जाईन. सगळ्यात मोठा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे तो म्हणजे गुलाबराव यांच्या खात्याबद्दलचा. गुलाबराव पाटलांचं खातं आहे पाणी पुरवठा विभागाचं आणि त्रेचाळीस टक्के निधी खर्चच झालेला नाही आणि राज्य दुष्काळात लोटलं गेलेलं आहे, ठिकठिकाणी आंदोलनं होत आहेत. काय म्हणायचं याचं? वकिली कशी करणार shinde गट या सगळ्याची?
करण्याचं नाहीये प्रश्न, जे काही सत्य आहे ते सत्य आपल्या समोर आणि जनतेसमोर मांडण्याचा आहे. आणि आपण ज्याप्रमाणे म्हणालात की अनेक भागांमध्ये आज दुष्काळाची परिस्थिती आहे, काही ठिकाणी मागील वर्षी पाऊस पडला नव्हता तर काही ठिकाणी अतिवृष्टी वगैरे झालेली आहे.
हम्म
तर या सगळ्यातून कसा मार्ग काढायचा याकरिता महायुती सरकार नेहमीच डोळ्यात तेल घालून काम करत आहे.
बर
आता आपण म्हणालात यातील काही अंशी गोष्ट खरी आहे, परंतु हे पूर्ण सत्य नाही. आपण असं म्हणालात की गेल्या वर्षी जो काही अर्थसंकल्प सादर केला गेला होता त्यातील बराच अर्थसंकल्प म्हणजे बराच पैसा अजूनही तसाच पडलेला आहे.
बर हम्म
तर आपणास आपण पाणी विभागाचं उदाहरण दिलं, ठीक आहे, त्याच्यावरती सुद्धा आता अनेक नियोजन विभागाकडून आणि वित्त विभागाकडून मान्यता झाली, म्हणजे ऑलरेडी मान्यता झालेली आहे, त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन सुद्धा सुरू आहे.
हम्म हम्म
आणि मेन जो निधी जो असतो हा निधी नेहमी शेवटचे म्हणजे शेव मार्च महिन्याच्या शेवटी हा निधी शेवटपर्यंत संपला जातो आणि अजूनही पंधरा दिवस उरलेले आहेत, अनेक योजना मार्गी लागायच्या आहेत. उद्योग विभागाचं मी एक तुम्हाला ताजं उदाहरण देतो, तेव्हा आपल्याला आणि जनतेला कळेल की खरोखर ज-, निधी जो आहे तो अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलेला निधी हा तसाच सर्व विभागांमध्ये पडून नाहीये. पहा, उद्योग विभागाचं एक मी ताजं उदाहरण देतो.
अरुण सावंतजी, अरुण सावंतजी पंधरा दिवस आहेत तुम्ही म्हणताय, उद्या निवडणूक आयोग पत्रकार परिषद घेणार आहे, आचारसंहिता लागेल, मग काय करायचं?
एक मिनिट नम्रताजी, नाही नाही, काही करायची गरज नाहीये. निधी त्या त्या विभागाला वळता झालेला आहे. काही निधी जो आहे तो इम्प्लिमेंटेशन सुरू आहे, तो रेकॉर्डला यायचा बाकी आहे.
बर
जसं आता एक्झाम्पल मी देतो, सामूहिक प्रोत्साहन योजना जी काही असते आपली, ती शंभर टक्के खर्च झालेली उद्योग विभागाची, ही सुद्धा गोष्ट आपण नमूद केली पाहिजे.
हम्म बर
जीएसटी परतावा जो असतो, जे नवीन नवीन उद्योग उभे राहतात त्यांना मदत केली जाते सरकारतर्फे, का तर रोजगार निर्माण व्हावा, उद्योग जगला तर रोजगार निर्माण होणार, त्याच्यावरती शंभर टक्के निधी खर्च झालेला आहे.
हम्म बर हम्म
याची सुद्धा गोष्ट आपण कृपया जनतेला सांगावी अशी मी आपणास नम्र विनंती करेन.
बर ठीक आहे. अजित चव्हाण यांना काही मुद्दा मांडायचा. अजित चव्हाण.
नम्रताजी नमस्कार. मी आपलं अतिशय स्वागत करतो पुढारीचं की हा विषय आपण घेतलेला आहे.
हम्म
परंतु नम्रताजी, हे जी आकडेवारी आपण सांगितली ही आकडेवारी सरकारच्या यशाची आकडेवारी आहे. कशी ते मी सांगतो. पुढारीनं कार्यक्रमाचा विषय मला सांगितलं सांगितलं मी तातडीनं अर्थ खात्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्क केला.
बर
मी वेगवेगळ्या महाराष्ट्रामधल्या आमच्या राज्य सरकारकरता काम करणाऱ्या वरिष्ठ I S बघा ही जी आकडेवारी मी आपल्याला सांगतो.
हम्म
आता कामाच्या करता निधी मंजूर झाल्यानंतर एक गोष्ट तर नम्रताजी आपणही मान्य कराल की सर्वाधिक कामं करणारी लक्षावधी कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या अर्थ खात्याकडे सादर करून ते पैसे पदरात पाडून घेऊन त्या कामांचा नुसताच भूमिपूजन नाही, अडीच वर्षामध्ये उद्घाटन करणारं आमचं सरकार आहे. याचं पूर्णपणे क्रेडिट आपल्याला माननीय मुख्यमंत्री एकनाथराव shinde, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांना द्यावं लागेल आणि याच्यामध्ये माननीय फडणवीस साहेबांना अधिकचं क्रेडिट द्यावं लागेल. ही आकडेवारी आपल्याला जास्त दिसते, याकरता आपण पाठ थोपटा. आता हा जो पैसा आहे, एक गोष्ट तर मी प्रामुख्यानं फरक आपल्याला सांगतो, जी प्रमा असते म्हणजे जी प्रशासकीय मान्यता असते कुठल्याही कामाला खर्चाला. बघा, पाणी पुरवठ्याचा निधी आपल्याला तसाच दिसतोय. आता आपण म्हणतोय पैसे जातील, अजिबात जाणार नाही. त्याचं कारण असं मी सांगतो, आपल्याकडे एक नियम आहे, एकतीस मार्च पर्यंत पैसे खर्च केले नाही तर ते ट्रेझरीतून परत जातात. पण कुणाचे, तर शासकीय खात्याचे. परंतु त्या खात्याचं महामंडळ जर असेल, आपल्याकडे प्रत्येक खात्याचं महामंडळ आहे, बऱ्याचदा असं होतं की आमच्या सरकारनं, महाभकास आघाडी सरकारनं अडीच वर्ष थांबवलेले अनेक प्रोजेक्ट जे आहेत ते अतिशय वेगानं सुरू केलेत. प्रोजेक्ट खूप मोठे आहेत, मोठी स्वप्न बघायला मोठं मन लागतं, जनतेची मोठी सेवा करण्याचं मोठं ध्येय लागतं.
हम्म
ते माझे नेते माननीय देवेंद्रजींकडे आहे, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेकडे आहे.
हम्म बर बर
आम्ही अनेक मोठे प्रोजेक्ट हाती घेतलेले आहेत.
हम्म
त्याच्याकरता जो मंजूर निधी आहे त्याच्यामध्ये लँड ॲक्विजिशन हा सगळ्यात मोठा पार्ट असतो.
हम्म बर
आपण जर त्याच्या खोलात गेला तर आपल्या लक्षात येईल की हे शेकडो कोटी रुपये शेतकऱ्यांना लँड ॲक्विजिशनचे देण्याकरता म्हणून ठेवलेले आहेत, ते वेगवेगळ्या महामंडळांकडे आहेत, ते परत जाणार नाहीत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणानं कधी नव्हे ते गुलाबराव पाटलांच्या नेतृत्वाखाली इतकं उत्तम काम केलेलं आहे. अनेक कंत्राटदार मध्यंतरीच्या काळामध्ये बघा, करंट सरकार असलं की कशा करंट गोष्टी गोष्टी होतात. मी तुम्हाला सांगतो, अनेक धरणांमधनं महापालिकांच्या अखत्यारीमधली पाईपलाईनची कामं बंद होती.
नाही, अजित चव्हाण अजित चव्हाण आपण आपण कन्फ्यूज करूया नको. आपण थेट फक्त आता एक एक उदाहरण जे आपण घेतलंय, गुलाबराव पाटील यांच्या पाणी पुरवठा, मी थोडंसं सोपं करा, तुमचाच डेटा, मी तुम्हाला रिफ्यूट नाही करत आहे, तुमचाच डेटा थोडासा सोपा करून सांगा असं मी तुम्हाला सांगतेय.
नाही नाही मी मी कन्फ्युजन दूर करतोय नम्रताजी, मी कन्फ्युजन दोनच मिनिटं प्लीज ना, प्लीज नम्रताजी प्लीज. आज मी खूप नाही नाही सोपं करून सांगतो, मी खूप अभ्यास करून आलोय, मला इतकंच सांगायचंय.
पाणी पुरवठा विभागाचा जो निधी त्रेचाळीस टक्के शिल्लक आहे तो निधी परत जाणार का?
येस,
त्रेचाळीस टक्के का शिल्लक राहिला?
अजिबात जाणार नाही, अजिबात.
जर शिल्लक राहिला नाही असा दावा तुम्ही करत असाल तर तो कुठे कुठे इन्व्हेस्ट होणार आहे?
एक मिनिट, मी तुम्हाला तेच सांगतो. असं आहे की मागच्या सरकारमध्ये पाणी पुरवठ्याबद्दलच आपण बोलूया.
हम्म
मागच्या काळामध्ये जागतिक पातळीवरच्या काही घडामोडींमुळं आणि कोविडमुळे स्टीलचे जे रेट आहे ते भयानक वाढले होते. आणि आपण माहिती घ्या, अनेक उदाहरणार्थ सांगतो, माझे मित्र आता समोर बसलेले आहेत काकासाहेब कुलकर्णी, प्राध्यापक कुलकर्णी साहेबांच्या ज्या गावामध्ये सोलापूर महानगरपालिकेचं पाईपलाईनचं काम थांबलं होतं, जीवन प्राधिकरणाकडे त्याचे पैसे आहेत. महानगरपालिका, नगरपालिका, वेगवेगळी महामंडळं यांच्याकरता अलॉट झालेला निधी परत जात नाही, तो तिथला तिथंच राहतो. ट्रेझरीतला पैसा परत जातो सरकारचा, हे लक्षात घ्या. हे पैसे परत जाणार नाहीयेत. मी सोलापूरची काकासाहेबांच्या गावची योजना सांगतो. पोचमपाड कन्स्ट्रक्शन नावाच्या हैदराबादच्या कंपनीला काम मिळालं होतं, त्या कंपनीनं ते काम तसंच थांबवलं होतं, त्याचे पैसे काही परत गेलेले नाहीत, ते पैसे तसेच आहेत. आता याच्यातनं कारण मध्ये बाब कायदेशीर झाली, स्टीलचे रेट अचानक भयानक वाढले, महापालिकेने सांगितलं आम्ही जास्तीचे पैसे देणार नाही, शासनाचे शेकडो कोटी रुपये आलेले ते तसेच पडून आहेत, ते हे सगळं इथं फुगीर दिसतंय.
हम्म हम्म बर बर
पाणी पुरवठा या विषयाकरता हा जो निधी आहे हा जीवन प्राधिकरणाकडे आहे आणि तो हळूहळू खर्च करायचा आहे.
हम्म
अनेक महानगरपालिकांना जी पाईपलाईन आणायची आहे त्याच्याकरता शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी घ्यायच्या आहे त्याच्यात कायदेशीर वाद उत्पन्न झाल्यानं तुम्हाला हा निधीचा फुगवटा दिसतो, मात्र हा खर्च होणार आहे.
ठीक आहे, बर
आमचं सरकार सर्वाधिक पैसे, सर्वाधिक पुरवणी मागण्यांमधनं लोकांच्या कामासाठी पैसे खर्च करणारं सरकार आहे.
ठीक आहे
हा पैसा सुद्धा जास्त टक्क्यात तुम्हाला दिसतोय, कारण सरकारनं तरतूदच तेवढी केली आहे, कारण त्या महाविकास आघाडी सरकारने एवढी तरतूदच केलेली नव्हती.
ठीक आहे, मुद्दा मुद्दा तुमचा लक्षात आला. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा जो त्रेचाळीस टक्के निधी दिसतोय हा परत जाणार नाही, कारण तो अलॉट झालेला आहे, फक्त तो खर्च झाला नाहीये म्हणून तो दिसतोय.
नाही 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 नाही
ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. काकासाहेब कुलकर्णी काय सांगाल याच्यावरती?
मॅडम, आपण जर बघितलं तर अजित चव्हाण साहेब माझे मित्र आहेत आणि त्यांनी जे आता सोलापूरचं उदाहरण सांगितलं ते अतिशय गंमतशीर आणि मजेशीर सांगितलं. पाणी पुरवठ्याची योजनेसंदर्भात त्यांनी जे विधान केलं ते अतिशय चुकीचं आणि धक्कादायक विधान आहे. नऊ वर्षापासून ती उजनीची जलवाहिनीचा प्रोजेक्ट चालू आहे, परंतु या शासनाने जमीन ॲक्वायरच केली नाही, परंतु पाणी पुरवठ्याची पाईपलाईन मंजूर केली. म्हणजे ज्या जमिनीवरनं पाईपलाईन जाणार आहे ती जमीन शासनाच्या मालकीची नाही, कुणाच्याही मालकीची नाही, म्हणजे खाजगी मालकीची जागा आहे आणि त्यावरनं हे पाईपलाईन नेत आहेत, त्यामुळे हा प्रोजेक्ट रखडलेला आहे. अजित चव्हाण साहेबाला याची माहिती नाही, नंबर एक. नंबर दोन, निधी जो खर्च झाला नाही त्याचं ते समर्थन करत होते, परंतु मला सांगायला दुःख वाटतं, अकरा महिने पंधरा दिवसामध्ये सत्तावन्न टक्के निधी खर्च होतो आणि उरलेल्या पंधरा दिवसामध्ये ते त्रेचाळीस टक्के निधी खर्च करण्याची भाषा करतायत. म्हणजे काय चाललंय? पाण्यासारख्या दुष्काळग्रस्त या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठा दुष्काळ सध्या चालू आहे. पश्चिम महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील, मराठवाडा असेल, अशा भागामध्ये आज नऊ नऊ दहा दहा दिवस, सोलापूरला दहा दिवस पाणी येत नाही, नऊ ते दहा दिवस, आणि तुम्ही समर्थन करताय आम्ही सत्तावन्न टक्के निधी खर्च केला म्हणून. पर्यटन खात्याच्या बाबतीमध्ये पर्यटन खातं पन्नास टक्केपेक्षा जास्त निधी शिल्लक आहे, उद्योग खात्यामध्ये बहात्तर टक्के निधी शिल्लक आहे. एकंदरीत बघता या सरकारला फक्त राजकारण करायचं आहे, कोर्टात जायचं आहे, पक्ष फोडाफोडी करायची आहेत, आमदार फोडाफोडी करायचे आहे, विकासाच्या नुसत्या गप्पा मारायच्या आहेत. यांना स्वतःचं कोणतंही ठोस असं काम करता आलं नाही. एकंदरीत दोन हजार चोवीस पंचवीस आपण बजेट बघितलं तर मोठ्या घोषणा आणि पोकळ वासा अशा पद्धतीचे एकंदरीत आपल्याला याच्यावर विश्लेषण करता येईल. आणि नुसते आकडेवारी फुगरी दाखवायची, एवढी मोठी फुगरी दाखवायची, परंतु प्रत्यक्षात काम मात्र कामाच्या नावानं बोंब, ह्या सरकारची आजच्यापर्यंतची ही कार्यपद्धती राहिलेली आहे.
बर,
मागच्या वर्षी ज्या बजेटमध्ये ज्या घोषणा केलेल्या आहेत त्याचं बजेट काय झालं त्याचं विवेचन करणं, त्याचं आत्मचिंतन करणं या सरकारचं काम नाही का? पुन्हा मोठी आकडेवारी दाखवायची, पुन्हा बजेट दाखवायचं आणि त्यांचे प्रवक्ते याचं खुल्या पद्धतीने समर्थन चॅनलवर करतायत. अकरा महिने पंधरा दिवसामध्ये फक्त सत्तावन्न टक्के निधी खर्च होतो, त्रेचाळीस टक्के निधी खर्च झाला नाही पाण्याचा, पंधरा दिवस राहिलेले आहेत, आचारसंहिता चालू आहे.
विचारूया विचारूया आपण आपण विचारूया त्यांना.
आणि मॅडम अजित चव्हाण, ऐका की मॅडम एक मिनिट एक मिनिट, अजित चव्हाण जरी सांगत असले की बाबा आम्ही बजेट या निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये आम्ही प्रमा केलेला आहे, खर्च होणार आहे, पण तुम्ही अगदी प्रामाणिकपणे सांगा, कुठल्याही शासकीय कार्यालयात जर गेला तुम्ही आता उद्यापासून आचारसंहिता लागल्यापासून तर ते अधिकारी आचारसंहितेच्या नावाखाली लोकांना पळवतात, बाहेर पाठवतात, त्या निवडणुकीचा बागलबाऊ करतात. आणि एवढ्या मोठ्या पाण्यासारख्या प्रश्नामध्ये हे सरकार संवेदनशून्य आहे. या सरकारला भावना नाहीत, जनावरांना उपाशी मारायचं आहे, लोकांना उपाशी मारायचं आहे, शेतकऱ्याला मारायचं आहे. त्यामुळे या सरकारला फक्त लोक फोडाफोडी करायची आहेत, पक्ष फोडाफोडी करायचं आहे, विकासाच्या नावानं नुसतं आणि नुसतं या दोघांना गप्पा मारायच्या आहेत.
ठीक आहे, मुद्दा मुद्दा लक्षात आला, मुद्दा लक्षात आला. अजित चव्हाण, एक साहजिक मुद्दा म्हणजे मी ह्याला जोडून मी सोपा प्रश्न एक विचारते तुम्हाला.
आपल्याकडे पाऊस कमी झालेला आहे, म्हणजे अगदी सप्टेंबर महिन्यापासून दुष्काळ पडणार याची चिन्ह दिसत आहेत. इनफॅक्ट बऱ्याच ठिकाणी दुष्काळ जाहीर करायचा याच्यासाठी शासनाच्या हालचाली पण पावसाळा सुरू असताना, पावसाळ्याचा काळ असताना सुरू झालेल्या होत्या. असं असताना पाणी पुरवठासारख्या महत्त्वाच्या विभागामध्ये निधी आज पडून राहणं आणि त्याला प्रमा, तुम्ही म्हणता की प्रमा आहे त्याला म्हटल्या कशी वकिली होणार कशी याची?
नाही, मी अगदी आता बाळबोध आणि आणखी सोपं करून सांगतो. मी पुन्हा पुन्हा सांगतोय की कधी नव्हे तो इतका निधी या खात्यांना मिळाला, हे आमच्या त्या त्या खात्याच्या मंत्र्यांचं यश आहे. उद्योग विभागाच्या बाबतीत आपलं बोलायचं झालं तर क्लीनटेक एरा प्रायव्हेट लिमिटेड नावाची एक कंपनी आहे. त्या कंपनीला, ती कंपनी साधारणतः एक पंधरा हजार कोटीचा प्रोजेक्ट चंद्रपूरमध्ये लावणार आहे. <clears throat> नम्रताजी, या सर्व कंपन्यांच्यासाठी लँड अक्वायर करून ठेवली आपण. या कंपन्या मोठमोठे प्रोजेक्ट महाराष्ट्रामध्ये आणणार आहेत. हे एक दिवस आलं आणि ओम फट स्वाहा केलं.
अहो, जे उद्योग महाराष्ट्रात चाललेले आहेत तुम्ही त्यावर का बोलत नाही? चव्हाणजी, चव्हाण साहेब, चव्हाण साहेब महाराष्ट्रात जे उद्योग चाललेले आहेत गुजरातला त्यावर बोला तुम्ही.
अहो दोन
जे येणार आहे त्यावर बोलू नका, जे गेलेले आहेत, जे इथे येऊन गेले आहेत त्यावर का बोलत नाही?
त्यांना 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 मुद्दा मांडू दे, तुमचा मुद्दा घेऊन मी येते, त्यांनी ऐकलाय तो मुद्दा.
नाही, कसं आहे काका, तुम्हाला सगळं बघा, तुम्हाला सगळं सोपं आहे कारण तुम्हाला काखाच बडवायचे आहेत, एक लक्षात घ्या.
अजित चव्हाण बोला.
पण मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की मी नेमकं सांगतो काय ते आपण लक्षात घ्या. अतिशय बाळबोध आणि सोपं करून सांगतो. कधी नव्हे तो इतका निधी या खात्यांना मिळाला. या खात्यांचा हा जो निधी आहे याला प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. उद्या तुम्ही म्हणताय उद्या आचारसंहिता लागणार, उद्या आचारसंहिता, ही आकडेवारी कधीची आहे तुमची? ही आकडेवारी आत्ताची आजची असूच शकत नाही. माझा दावा आहे ही आत्ता या क्षणाची आकडेवारी नाही. आपण एक गोष्ट लक्षात घ्या, विरोधी पक्षाचं काम असतं अशा पद्धतीनं नको ते खोटे नाटे आरोप करणं. नम्रताजी अतिशय नम्रतेनं आपल्याला सांगतो की इतक्या मोठ्या प्रमाणावरती पैसा आलेला आहे, तो पैसा खर्च झालेला आहे. ही जी फुगीरची आकडेवारी आपल्याला दिसते ही सिग्निफिकंट आणि मोठे प्रोजेक्ट जे आहेत महाराष्ट्र शासनाचे, जे केंद्र सरकारच्या आणि आंतरराष्ट्रीय भागीदारीमध्ये आपण करतो, वर्ल्ड बँकेच्या भागीदारीमध्ये करतो, त्यातल्या काही गोष्टींच्या असतात. याच्यामध्ये ऑलरेडी काहींच्या प्रमा, म्हणजे मी तुम्हाला सांगतो यातला तर काही काही ठिकाणी डिपार्टमेंट वीस वीस टक्क्यांना कमी येईल, कारण त्यांच्या प्रमा ऑलरेडी झालेल्या असतील, त्या प्रमा गेलेल्या असतील, ते पैसे त्यांच्याकडे असतील. आणि मी पुन्हा सांगितलंय
अजित चव्हाण, हा जो डेटा आमच्या हाती लागलेला आहे हा पुढारी न्यूजच्या हाती आलेला डेटा आहे. तुम्ही जर म्हणत असाल की हा डेटा सत्य नाहीये तर तुम्ही सांगा त्रेचाळीस टक्क्यांपैकी किती टक्के पैसे किंवा किती रकमेच्या प्रमा निघालेले आहेत, किती निधी पडू नये.
नम्रताजी, नम्रताजी शब्दशः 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 माझा अर्थ लक्षात घ्या. हा आत्ता आज दुपारचा डेटा असू शकतो असू शकतो का? तर अजिबात असू शकत नाही. मी आपल्याला तेच सांगतोय की कधी नव्हे तो इतका निधी मंजूर झाला, पुरवणी मागण्या मोठ्या प्रमाणावरती आल्या, त्याचा निधी त्या त्या विभागाकडे गेला, तो पैसा
चव्हाण साहेब, चव्हाण साहेब काय का होईना बजेट शिल्लक
म्हणजे थोडक्यात तुम्ही
युटिलाइज होणार आहे.
आहे ना?
असं म्हणताय का की निधी
आणि हे
चव्हाण साहेब
एवढा आलेला आहे
आता काका कुलकर्णी
बजेट शिल्लक
की ते खातं तयार
मला
आहे का नाही?
नाहीये तो पैसा खर्च करण्यासाठी, असं म्हणताय का तुम्ही?
सांगतायत ना, मला काकासाहेब कुलकर्णींना विचारायचंय, मधल्या काळामध्ये मधल्या काळामध्ये तुमचं सरकार होतं, का नाही पूर्ण झाली पाईपलाईन?
प्रशासनावर तुमची कमांड नाही का? प्रशासनावर तुमचं कमांड नाही का? तुमचा बजेट खर्च होऊ शकत नाही का?
अधिकारी तुमचं ऐकत नाहीत का?
प्रशासनावरती प्रशासनावरती आमची कमांड आहे म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणावरती पैसे आले.
काय सांगताय तुम्ही? काय सांगताय तुम्ही? काहीतरी उगं बोलताय, उगी गप्पा मारताय, असं नाही ना.
आकडेवारी आकडेवारी सांगा काकासाहेब कुलकर्णी.
बजेट भरपूर आलं म्हणून सांगताय, पण खर्च करा ना.
मी तुम्हाला आता मी तुम्हाला आता आकडेवारी सांगतो.
खर्च का करत नाही तुम्ही? खर्च का करत नाही तुम्ही?
पाणी पुरवठा खात्यासाठी तुमच्या काळामध्ये तुम्ही किती पैसे दिले?
आकडे खर्च का करत नाही? आणि सोलापूरच्या बाबतीमध्ये तुम्ही बोललात, ऐका ऐका दोन मिनिट ऐका.
मोबाईल आहे का तुमच्याकडे? टाका गुगलला.
सोलापूरच्या बाबतीमध्ये आपण बोललात, उजनी, ऐका, तुमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री,
अजित चव्हाण अजित चव्हाण त्यांच्याशी तुलना नको, आपण या वर्षीचा बघूया. आपण तुलना
मग कशी
तुमच्या
दुष्काळाशी केली पाहिजे.
तुलना कशी नको?
राज्याचे
यावर्षी दुष्काळ पडलेला आहे,
तुलना कशी काय नको?
तुमच्या
अहो,
त्याच्याशी तुलना केली
राज्याचे
हे जर मला जाब विचारता येतात,
पाहिजे आपण. प्रत्येक वेळेला त्या मागच्या
तुमच्या
मला यांना जाब विचारायला नको का?
सरकारशी तुलना करून होत नसतं.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, अजितदादा अजितदादा पवारांनी म्हणलं की आम्ही उजनी उजनीला पाणी पुण्याच्या धरणात देणार नाही.
उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या मदतीनं सत्ता बळकावली, भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला. त्या सरकारमध्ये, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये पाणी पुरवठा खात्याला किती पैसे दिले होते तुम्ही?
अहो, एवढा मोठा दुष्काळ सोलापुरात पडलेला आहे, नऊ नऊ दहा दहा दिवसाला पाणी येत आहे. आज भाजपची महापालिका, झेडपी भाजपाची, खासदार भाजपाचे, आमदार भाजपाचे, सत्ता तुमची, केंद्रात सत्ता तुमची, पाणी देऊ शकत नाही आणि खोटं समर्थन करताय.
किती पैसे दिले होते पाणी पुरवठा करता तुम्ही? भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये कधी नव्हे तो इतका पैसा आलाय. नम्रताजी, वेबसाईट वरती जा, आपण शासनाचं आपण चेक करू शकता. काँग्रेसच्या काळामध्ये, शिवसेनेच्या काळामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला सत्तेमध्ये होती त्यावेळेला या लोकांनी महाराष्ट्राची वाट लावली आणि आता हे लोक प्रश्न विचारायला आले.
अहो, सुधारायला संधी तुम्हाला मिळाली आहे ना, सुधारायला जर संधी
विचार
अहो, अजितदादाच तेव्हा अर्थमंत्री होते की, अजितदादाच तुमच्याकडे अर्थमंत्री होते ना.
तुम्हाला मिळालेली आहे अजित चव्हाण, तर सुधारण्याची आकडेवारी दिसली पाहिजे ना.
नम्रताजी, मी आपल्याला तेच सांगतोय, वारंवार दावा आम्ही तोच करतोय की यांच्यापेक्षा
ajit pawar दादा आमच्याकडे अर्थमंत्री होते, ते तुमच्याकडे आहेत, तुम्ही कसं नाव ठेवू शकता?
ठीक आहे,
लक्षावधी कोटी रुपये अधिकचे आमच्या महायुतीच्या शासनानं लोककल्याणाकरता घेतले, खर्च केले. त्या तशा पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून आलेले पैसे आहेत.
वागळे मॅडम, त्यांच्याकडे बोलण्यासाठी मुद्दा नाही, ते
हे जे पैसे आहेत हे पैसे सुद्धा
बर बर मी मी
बोलू शकत
प्रमा
आपल्या आपल्या
नाहीत
मिळून
दोघांनाही थोडीशी
कारण त्यांना
वेगवेगळ्या
रिक्वेस्ट करते. अरुण सावंत
माहीत आहे ते उघडे
मतदारसंघांमध्ये खर्च
आहेत, अरुण
पडलेले आहेत,
होणारच आहे.
सावंत आहेत ज्या नेत्यांच्या खात्याचा निधी आलेला आहे त्यातले उदय सामंत आणि गुलाबराव हे त्यांच्या पक्षाचे नेते, त्यांचं काय म्हणणं आहे आपण ते सुद्धा ऐकून घेऊया ना.
ते बोलू शकत नाहीत.
अरुण सावंतजी.
पहा नम्रताजी, मी मगासपासून शांतपणे ऐकत होतो. दोन्ही प्रवक्ते आपापल्या परीने सांगायचा प्रयत्न करत आहेत, परंतु पहा चव्हाण साहेबांनी हे अतिशय उत्तमरित्या सांगण्याचा प्रयत्न केला की निधी भरपूर आलेला आहे, तर त्यावरती काँग्रेसचे प्रवक्ते कुलकर्णी, काकासाहेब कुलकर्णी नेहमीप्रमाणेच आरोप करण्याचं काम करत आहेत, परंतु या राज्याच्या जनतेला खरी आकडेवारी ही कळलीच पाहिजे, नाहीतर खरी बातमी ही जनतेपर्यंत पोहोचू शकत नाही. आपण जे ऑब्जेक्शन घेतलेले आहे की निधी जवळजवळ पस्तीस टक्के अजूनपर्यंत खर्च केला नाही, परंतु सत्य काय आहे मी परत एकदा सांगतो, खरा जो निधी असतो हा शेवटच्या पंधरा
सावंत साहेब सावंत साहेब पाण्यासारख्या
काकासाहेब काकासाहेब मी आपल्याला
दिवसांमध्ये संपत.
प्रश्नावरती तुम्ही
ऐका,
वेगळा वेळ देते, त्यांना मुद्दा पूर्ण करू दे,
त्रेचाळीस टक्के निधी शिल्लक ठेवताय,
मध्ये
त्यांना मुद्दा पूर्ण
समर्थन
मध्ये बोलू नका
करू दे.
करताय.
अरुण सावंत आपला मुद्दा पूर्ण करा.
काकासाहेब, तुमचा आवाज थोडा वेळ बंद करा. खरा निधी जो असतो, संपण्याचं जे प्रमाण असतं, हे खरं म्हणजे शेवटच्या पंधरा दिवसांमध्ये जेव्हा सुधारित अंदाज येतात तेव्हा हा पैसा संपला गेलेला असतो. मी आता काही काही मिनिटांपूर्वी मी उद्योग डिपार्टमेंट कडून संपूर्ण माहिती मिळवली आणि ताजा अहवाल तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तो अहवाल असा सांगतो की आज सरकारने जे जी काही सीएम ईजीपी योजना जी केली होती मुख्यमंत्र्यांची रोजगार नवी संधी उपलब्ध करून देण्याकरता, त्याची माझ्या हातात जी ताजी आकडेवारी आली ती हे सांगते की सामूहिक प्रोत्साहन योजना जी आहे तिच्यामध्ये टोटल अर्थसंकल्पामध्ये तरतूद होती तीन हजार तीनशे कोटींची, भरपूर होती.
हम्म हम्म
आणि एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खर्च झाले होते तीन हजार तीनशे कोटी, म्हणजे शंभर टक्के झाले.
हम्म
पूरक मागणी नंतर आली. या पूरक मागणीमध्ये दोन हजार पाचशे कोटी फेब्रुवारी दोन हजार चोवीस ला परत सँक्शन झाले आणि पंधरा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत वितरणासाठी मंजूर आता एक हजार कोटी तयार आहेत.
हम्म हम्म
ही सध्या ताजी आकडेवारी जनतेच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो.
बर
आणि हे मी जनतेला आश्वासन देतो की पाणी जे गुलाबराव गुलाबरावांचं पाटीलांचं जे डिपार्टमेंट आहे पाणी पुरवठा मंत्रालय, त्याचा सुद्धा निधी हा टोटली वर्ग झालेला आहे. आपण एका आठवड्याने जर पाहाल तर तुमच्या हातात नवीन आकडेवारी असली, तुम्हीच सांगाल या जनतेला की हो, या सरकारने शंभर टक्के पैसा खर्च करून दाखवला. कुलकर्णी यांनी असे आरोप केले आता की या सरकारने काहीच केलं नाही.
या fadanvis
अहो, महिलांसाठी युनिटी मॉलची मुंबईमध्ये स्थापना मागच्या आठवड्यात केली. आजचं ताजं उदाहरण देतो.
बर
आज पाच हजार ज्या बीएसटीच्या आणि एसटीच्या ज्या डिझेल
अहो, जे उद्योग महाराष्ट्रातून बाहेर गेले त्यावर बोला की,
ठीक आहे.
पेट्रोलवरती चालणाऱ्या गाड्या होत्या त्या त्यांनी
सरकारच्या सरकारच्या योजना आहेत आपल्या समोर.
जे उद्योग महाराष्ट्रातून
परिवर्तित
मुद्दा
बाहेर गेले त्यावर का
केल्या सीएनजी आणि
असा आहे की त्यावर
बोलत नाही?
गॅसवरती.
निधी किती खर्च झालेला आहे हा आपला चर्चेचा विषय आहे.
हे सरकारचा पैसा, जनतेचा पैसा वाचवलेला आहे.
ठीक आहे, तुमचा तुमचा मुद्दा अरुण सावंत लक्षात आला.
चार कोटी महिलांसाठी वसतिगृहांचा पैसा सरकारने दिलेला आहे.
काकासाहेब कुलकर्णींना त्यावर काही प्रत्युत्तर द्यायचंय. अजित सावंत, मी आपल्याकडेही येईन, आधी काकासाहेब कुलकर्णींचं प्रत्युत्तर घेते.
आशा सेवक स्वयंसेवकांसाठी मानधनामध्ये तीन हजार पाचशे रुपयावरून त्यांनी पंधरा हजार रुपयावरती नेलं, हे तुम्हाला दिसत नाही का?
नेहमीप्रमाणे नेहमी ने, नेहमीप्रमाणे सावंत साहेब रेटून नेण्याचं काम करतायत.
नाही नाही, तुम्ही खोटं बोलण्याचं काम करत आहात, रेटून नेण्याचं नाही.
सावंत साहेबांना माझा प्रश्न आहे, महाराष्ट्रातले जे उद्योग महाराष्ट्राच्या बाहेर गेले त्यावर तुम्ही का बोलत नाही?
आम्ही तुम्हाला विथ प्रूफ, जनतेला आम्ही विथ प्रूफ दाखवायचा प्रयत्न करतो.
तुम्ही त्याचं समर्थन का करताय? नंबर एक.
तुम्ही खोटं बोलता फक्त.
आणि अतिशय रेटून बोलण्याचं काम सावंत साहेब करतायत, ज्येष्ठ आहेत ते,
कुठले गेले उद्योग बाहेर महाराष्ट्राचे जरा सांगा काका. काका काका
तुम्ही
ते
नाही, एक
खोटं बोलून
ज्येष्ठ ज्येष्ठ आहेत माझ्यापेक्षा
काकासाहेब कुलकर्णी, तुम्ही जर
आम्ही कसं खरं खोटं
आणि त्यांना कळलं
आदरणीय
म्हणताय अरुण सावंत
पाहिजे.
प्राध्यापक
मी
खोटं
साबित करता येईल याचा
काकासाहेब कुलकर्णीजी,
बोलतायत तर ते कशाच्या आधारे
प्रयत्न करायचा तुम्ही.
कुठले उद्योग
खोटं बोलतायत हे सांगा.
अर्थशास्त्राचे विद्यार्थी
महाराष्ट्राच्या बाहेर गेले दादा?
तुमच्याकडे काही डेटा आहे का?
आहे.
त्यांना खोटं पाडण्याचा काही डेटा आहे का? ते खोटं बोलतायत ते सांगणारा काही डेटा आहे तुमच्याकडे?
सत्तावन्न, ऐका की, ऐका ऐका बोलतो की त्रेचाळीस टक्के निधी, ऐका मॅडम, त्रेचाळीस टक्के निधी, एवढा मोठा निधी शिल्लक आहे,
अहो तुम्ही हिरे उद्योग बाहेर गेला म्हणून बोंबा बोंब केली. आम्ही क्लस्टर केले
अजित
एवढा मोठा
नवी
चव्हाण, मी
निधी शिल्लक असताना
मुंबईमध्ये.
आपल्याकडे येते, त्यांना मुद्दा
ते त्याचं समर्थन
जरा बघा,
पूर्ण करू दे, मी आपल्याला वेळ देते.
करतायत, ते पुढारी न्यूज
मागच्या
काकासाहेब
चॅनलला खोटं
वर्षीपेक्षा आता हिरे
कुलकर्णी बोला.
पाडतायत, ते पुढारी न्यूज चॅनलला खोटं पाडतायत आणि असं काहीतरी असताना रेटून घेऊन जाणं, चुकीचं मेसेज देणं हे योग्य नाही ना.
उद्योगात दुप्पट गुंतवणूक झाली महाराष्ट्रामध्ये. नम्रताजी, खोटं बोलेन पण रेटून बोलेन अशा पद्धतीनं या काँग्रेसच्या मंडळींची जी काही विषयांवरती, विशेषतः मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव, उद्योग पळवले.
ज्या उद्योग महाराष्ट्रात आले होते त्यावरती बोलायला तयार नाहीत.
अरे कशाला काय पळवलं बाबा, जरा बघा ना. नवी मुंबईमध्ये नवीन क्लस्टर केले. नम्रताजी, मी माझ्याकडे आलेली काही जी माहिती आहे की
नम्रताजी, या कुलकर्णींना हे सांगा की दावोस मधून जे तीन लाख सत्तावन्न हजार करोडचे उद्योगधंदे आले ते तुम्हाला दिसले
नाही, आपण आपण आता दावोसला जाऊया नको, आपण दावोसला
नाही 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 नाही
नाहीत का?
जाऊया नको, आपण इथलं बोलूया.
नाही नाही नम्रताजी, मी मुद्द्यावर येतो.
आपण
नम्रताजी, मी मुद्द्यावर येतो. मला माझ्या मला जे
बोला. अजित चव्हाण, वेळ आपल्याकडे कमी
मुळात मुळात अरुण सावंत
मंत्रालयातली जी माहिती आहे ती
आहे, अगदी थेट बोला मुद्द्याचं.
साहेब आणि अजित चव्हाण साहेबांची सवय काय, विषयापासून भरकटवण्याचं काम हे दोघं नेहमी करतात, विषयावर हे बोलू शकत नाहीत.
माहिती मी आता मागवली आहे आणि माझा दावा आहे ही माहिती खोडून काढावी. एक तर उद्योग विभागाचा बहात्तर टक्के निधी, नम्रताजी, नम्रताजी, मूळ विषयावर बोलतो, माझ्याकडे आता आकडेवारी आलेली आहे, मला ती
ह्या हे दोघं विषयावर बोलत नाहीत.
आकडेवारी थेट आकडेवारी सांगा, आपल्याकडे वेळ कमी आहे.
प्रेक्षकांपर्यंत पोहोच येस मला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. नम्रताजी, आपण ही जी सगळी पस्तीस टक्के निधी खर्च झाला नाही असं एकूण म्हणालात, तर याच्यामध्ये पाणी पुरवठ्याचा त्रेचाळीस टक्के, पर्यटन खात्याचा पन्नास टक्के आणि उद्योग खात्याचा बहात्तर टक्के. ही आकडेवारी मूळ निधी खर्च झाल्यानंतर पुरवणी मागण्यांची जी रक्कम होती त्याच्या संदर्भामधलं हे सगळं आहे. आणि काकासाहेब कुलकर्णी प्रशासनावर किती पकड आहे बघा, आमच्या मूळ अर्थसंकल्पातली प्रस्तावित रक्कम वर्षाअखेरीस खर्ची पडलेली आहे.
बर हम्म
ही आकडेवारी जी आलेली आणि बहात्तर टक्के आकडेवारी नम्रताजी तपासून घ्या, आपल्या इकडे आलेली आकडेवारी जरा थोडीशी काही गैरसमजुतीने आलेली दिसते मला.
बर
मी ही जी सगळी ही जी सगळी आकडेवारी आता आली आहे प्रत्येक डिपार्टमेंटच्या सचिवांकडनं मी हे मागवलंय, आपण क्रॉस व्हेरीफाईड करू शकता.
ठीक आहे, बर
हे सगळे पैसे आमचे
अजित चव्हाण, तुम्ही जर म्हणत असाल की सरकारने हा निधी खर्च केलेला आहे आणि ही आकडेवारी पुरवणी मागण्यांची आहे, हा जास्तीचा खर्च जर या या डिपार्टमेंटकडनं मागितला जात असेल तर त्याचा आनंदच आहे.
खर्च झाले हे पुरवणी मागण्यामधले नम्रताजी, त्यामुळं आता यांना तुम्ही विचारा, आता तुम्ही यांना विचारा.
मात्र तरीही दुसऱ्या बाजूला वास्तव हेच आहे की बेरोजगारी अजूनही कायम आहे, महागाई अजूनही कायम आहे, दुष्काळामुळे अजूनही आंदोलनं होत आहेत, कोसो दूर चालत जाऊन डोक्यावरनं हंडे भरून पाणी आणायची वेळ राज्यातल्या जनतेवर आलेली आहे, टँकरची चातकासारखी वाट पाहायची वेळ आपल्या जनतेवर आलेली आहे.
नाही नाही आता ताई माझा नम्रताजी, आता काकासाहेब कुलकर्णींना विचारा.
हे सुद्धा दुसऱ्या बाजूचं तितकंच वास्तव आहे. त्याचं उत्तर कसं या निधीच्या खर्चावरनं मिळणार हा खरा प्रश्न आहे. आपल्याला चर्चेसाठी या सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा dhurala इथेच शमलेला आहे. उद्या पुन्हा एकदा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.